मित्रांनो, आपण जे पाहत आहोत हे लोणार येथील खाऱ्या पाण्याच्या सरोवराच्या काठावर असलेले पुरातन मंदिरे आहेत. यामध्ये पूर्णपणे दगडाचा वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी कळीच्या चुन्याचाही वापर केलेला आहे. ही जी मंदिरे आहेत ही स्थापत्यकलेचा एक नमुना आहे. अतिशय सुंदर अशी या ठिकाणी रचना या मंदिराची केलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी ही जी पडणारी पाण्याची धार दिसत आहे यावरून याला धार असे नाव देण्यात आलेले आहे.
तुसं तुसं.
अगोदरच्या काळामध्ये लोक एक काही वर्षापूर्वी या ठिकाणी आंघोळीसाठी यायचे, परंतु काही कारणास्तव शासकीय अडचणीमुळे या ठिकाणी करण्यात येणाऱ्या आंघोळी बंद करण्यात आलेल्या आहेत. आपण जे मंदिर पाहत आहोत हे एक शिवमंदिर आहे आणि या ठिकाणी ही संपूर्ण बांधकाम शैली हेमाडपंथीय आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला शेजारच्या बाजूला छोट्या बारवा पाहायला मिळतात. बारव म्हणजे चौकोनी बांधलेली विहीर. त्याचप्रमाणे या ठिकाणी वरच्या बाजूला दिसत असणारे मंदिर हे शिवमंदिर असून याला कार्तिक स्वामी असे म्हटले जाते आणि हे जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याच्या सरोवराच्या आतमध्ये जो जाणारा रस्ता या ठिकाणी दिसत आहे हा रस्ता चिरेबंद पायऱ्यांनी बांधलेला आहे. पूर्वी हा रस्ता पायऱ्यांचा बांधलेला नसून साधा रस्ता या ठिकाणी खडकाळ होता, परंतु आज या ठिकाणी शासनाने हा रस्ता बांधलेला आहे. हा सीतानानी या ठिकाणी जातो. यावर्षी लोणार सरोवरातील पाण्याची पातळी ही तीन ते चार मीटर एवढी वाढली असून गेल्या शंभर वर्षामध्ये एवढी पातळी झाली नव्हती. ते रेकॉर्ड यावर्षी तुटलेले आहे. धन्यवाद.